जय भगवती आदिशक्ती. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आर्थिक समस्येचं निवारण करण्याहेतू श्री सुक्ताचा एक उपाय सांगितलेला. आज दुसरा उपाय देतो ज्याच्याने आर्थिक समस्येचं तुमचं निवारण होईल. लक्ष्मी स्थिरतेसाठी हा उपाय खूप चांगला आहे. एक कमळगट्ट्याची, कमळांच्या बियांची माळ भेटते, मार्केटमध्ये भेटते, ती तुम्हाला घेऊन यायची. शुक्रवारच्या दिवशी घेऊन यायची. आणल्यानंतर कच्च्या दुधाने आणि साध्या पाण्याने ती धुवून घ्यायची. त्यानंतर तिला धूप दाखवायचा आहे, दिवा लावायचा आहे आणि त्या माळेच्या प्रत्येक बियांवर ती माळ एकशे नऊ मणक्यांची पाहिजे, ठीक आहे. आणि त्या प्रत्येक बियांवर अत्तर लावायचं. अत्तर लावताना तुमच्या मनात जी पण इच्छा आर्थिक समस्येच्या निवारण हेतू जे पण तुमचे फायनान्शियली प्रॉब्लेम असतील ते प्रत्येक वेळेस प्रत्येक बीला अत्तर लावताना तुम्हाला ते बोलायचं आहे आणि समोर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, ठीक आहे. आणि जेव्हा तुमच्या इच्छा अत्तर लावून होईल, प्रत्येक बियाला इच्छा बोलून होईल, तर ती माळ तुम्हाला काय करायची, तुमच्या डोक्यावरून अकरा वेळा क्लॉकवाईज फिरवायची. क्लॉकवाईज फिरून झाल्यानंतर ती कमळगट्ट्याची माळ कुठच्याही देवीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ती समर्पित करायची, तुम्हाला ती ठेवून यायची. हा उपाय तुम्ही कमीत कमी सात शुक्रवार करू शकता, पण याचा जो फायदा आहे, याचा जो इम्पॅक्ट आहे, हा पहिल्या शुक्रवारपासूनच तुम्हाला दिसणं सुरू होऊन जाईल. ह्या उपायाने पण तुमच्यामध्ये जो लक्ष्मी तत्व आहे तो <coughs> घटित होणं सुरू होऊन जातं. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. यूट्यूबवर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय भगवती आदिशक्ती.